नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त चमचमीत असा पनीर मसाला घरी कसा करायचा ते अगदी रेस्टॉरंट स्टाईल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एक दहा ते बारा काजू या ठिकाणी घेतलेले आहेत, चार मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, मोठे काप करून कट करून घ्यायचे आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू आणि टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. प्युरी करत असताना पाणी घालायचं नाहीये, कारण टोमॅटोमध्ये ऑलरेडी पाणी असतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेजपान घातलेलं आहे दोन, एक आपण दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, चार ते पाच मिऱ्या घालायच्या आहेत, चार ते पाच लवंगा घालायच्या आहेत आणि हे जे खडे मसाले आहेत हे छान आपण परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा. तीन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते छान असे परतून घ्यायचे आहेत. कांदा छान आपण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा जेवढा छान परतला जाईल ना तेवढ्या भाजीला आहे ना छान अशी टेस्ट येते. आता यामध्ये आपण काजू आणि टोमॅटोची जी प्युरी करून घेतली आहे ना ती घालायची आहे आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. एक पाच ते सात मिनिटं छान असं परतून झालं की यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. अगदी सगळ्यात सोपी पनीरची सुंदर अशी भाजी तयार होते. तुम्ही बघू शकता एक पाच मिनिटानंतर छान परतून झालेला आहे कांदा टोमॅटो. आता दोन चमचे यामध्ये मी किचन किंग मसाला ॲड करणार आहे. एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि सगळे मसाले जे आहे ना ते व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत पुन्हा एकदा. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक कप गरम पाणी. पाणी गरमच घालायचं आहे, गार पाण्याचा वापर करायचा नाहीये. जर तुम्ही गार पाणी वापरलात ना भाजीला छान असा रंग येत नाही. छान परतून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनिटं आपण यावरती फक्त झाकण ठेवणार आहोत. ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे आपण. एक तीनशे ग्रॅम मी पनीर घेतलेलं आहे, छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर याचे आपण तुकडे करून घेणार आहोत. मी छोट्या साईजमध्ये केलेले आहेत कट, तुम्ही मोठ्या साईजमध्ये केले तरीसुद्धा चालतील. सगळे पनीर जे आहे ते कट करून झालेलं आहे. भाजी चेक करून घेऊया. आहा हा, काय सुंदर सुगंध सुटलाय मसाल्यांचा. यामध्ये आपण घालणार आहोत बटर.
बटर साधारणतः पंचवीस ग्रॅम बटर मी ॲड केलेलं आहे यामध्ये. एक मोठा चमचा कस्तुरी मेथी घालायची, हाताने छान क्रश करून घातलेली आहे. एक आपण लहान छोट्या आकारातला चमचा आहे, एक चमचाभर मी यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. सात ते आठ काजू घातलेले आहेत. छान अशी ग्रेव्ही जी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता किती छान आलेली आहे ते आणि रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. अर्धा चमचा साखर घालायची आहे, छान बॅलन्स करते ती टोमॅटोच्या टेस्टला. झाकण ठेवायचं आहे. पाच मिनटं ग्रेव्ही छान शिजून झाली की यामध्ये आपण घालणार आहोत पनीर. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. कन्सिस्टन्सी बघा, पाणी कमी जास्त वाटत असेल तर ते तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार ॲडजस्ट करू शकतात. यामध्ये पनीरचे क्यूब्स घालायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी दोन मिनटं झाकण लावून आपण लगेचच दोन मिनिटांनी गॅस बंद करणार आहोत. पनीर घातल्यानंतर ना फार असं शिजवत बसायचं नाही, नाहीतर काय होतं ना पनीर अगदी रबरासारखं कडक कडक होऊन जातं आणि मग ते सॉफ्ट राहत नाही, मग भाजीला कुठलीही टेस्ट लागत नाही. त्यामुळे तुम्ही बघू शकता भाजी झालेली आहे तयार. गार झाल्यानंतर खूप सुंदर कन्सिस्टन्सी होते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा प्या आणि मजा करा. आणि हो, कमेंट करून नक्की सांगा भाजी कशी झाली येते. बाय.